आवळे न वाफवता न उकडता फ्रीजशिवाय सुद्धा वर्षभर टिकेल असा मस्त मऊ रसरशीत मोरावळा आज मी करते. अर्धा किलो आवळ्यांच्या प्रमाणात आजची आपली ही रेसिपी असणार आहे. व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणे साहित्याचं अचूक प्रमाण आणि भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, जेणेकरून हा मोरावळा खराब न होता किंवा बुरशी न पकडता वर्षभरासाठी छान टिकतो. अजिबात कोरडा पडत नाही, घट्ट होत नाही, अगदी संपेपर्यंत असाच मऊ रसरशीत राहतो. तर चला वेळ वाया न घालवता बघूया कसा करायचा हा मोरावळा. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर एक छोटंसं निवेदन आहे. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी प्लीज लाईक आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर हा मोरावळा करण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी हे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आता मोरावळा करण्यासाठी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टीप म्हणजे आवळे निवडताना आपल्याला टणक, मोठे आणि डागविरहित आवळे निवडायचे आहेत. आवळे जर डागाळलेले असतील किंवा मऊ पडलेले असतील तर मग जो आपला मोरावळा आहे तो नंतर कालांतराने बुरशी पकडतो, त्यामुळे आवळे निवडताना काळजीपूर्वक निवडा. आता हे आवळे मी 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले होते आणि पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे, यात अजिबात पाण्याचा अंश राहता कामा नये. तर आवळे धुवून कोरडे करून घेतलेले आहेत. आता हे आवळे आपण किसून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक मोठी परात घेतलेली आहे आणि मध्यम छिद्रांची इथे आपल्याला किसणी घ्यायची आहे. आवळे किसताना शक्यतो मध्यम छिद्रांच्याच किसणीचा वापर करायचा आहे, म्हणजे मोर आवळ्याचा अगदीच लगदा होत नाही किंवा मग खूप मोठे मोठे त्याचे धागे दिसत नाही. तर एक एक करून मी आवळे किसून घेते. तर इथे आज मी साखर वापरून हा मोरावळा करणार आहे. तुम्हाला जर गुळाचा मोरावळा करायचा असेल तर त्याची रेसिपीसुद्धा मी चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर ती रेसिपीसुद्धा तुम्ही नक्कीच चेक करू शकता. 1 किलो प्रमाणात तीसुद्धा आपण रेसिपी शेअर केलेली आहे. तर आता एक एक करून आपण हे आवळे किसून घेणार आहोत आणि ह्या आवळ्यांच्या ज्या बिया आहेत ना त्या फेकून द्यायच्या नाही आहे, ते थोड्या वेळ पाण्यात टाकून ठेवायच्या, थोड्याशा उकळून घ्यायचा आणि नंतर ते पाणी तुम्ही थंड करून सरबत म्हणून किंवा ज्यूस म्हणून सुद्धा थोडंसं मीठ टाकून पिऊ शकता. तर हे बघा सगळे आवळे इथे माझे किसून झालेले आहे. मध्यम स्वरूपाचा याचा अशा पद्धतीचा किस आहे, तुम्ही बघू शकता. तर आवळे आपले किसून झालेले आहे. आता आपण आपली जी मोर आवळ्याची मेन कुकिंग प्रोसेस आहे त्याकडे वळूया. तर त्यासाठी इथे मी एक कढाई गरम करायला ठेवलेली आहे. जाड तळाची इथे आपल्याला कढाई वापरायची आहे. दुसरी आणि आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे मोर आवळा करताना किंवा कुठलाही आंबट पदार्थ शिजवताना शक्यतो आपल्याला नॉनस्टिक किंवा मग स्टीलच्या कढाईचा वापर करायचा आहे. इतर धातू जसं की ॲल्युमिनियम आणि लोखंडाची कढाई इथे आपल्याला अजिबात वापरायची नाही आहे. लोखंड किंवा ॲल्युमिनियमची कढाई वापरली ना तर त्याचे आवळ्यासोबत रिॲक्शन होते आणि मग त्या धातूचा सर्व रंग आपल्या मोर आवळ्यात उतरतो, त्यामुळे शक्यतो स्टीलचीच कढाई वापरायची आहे. कढाई गरम झाल्यानंतर यात मी 1 चमचा साजूक तूप टाकून घेतलं होतं. तूप गरम झाल्यानंतर यात काही खडे मसाले टाकले आहे, ज्यामध्ये 2 दालचिनीचे तुकडे, 4 लवंग आणि 3 वेलची हलक्याशा फोडून टाकल्या आहे. हे खडे मसाले टाकल्यामुळे आपला जो मोर आवळा आहे ना याला खूप सुंदर चव येते आणि हे खडे मसाले ॲज अ प्रिझर्वेटिव्ह म्हणून सुद्धा मोर आवळ्यामध्ये काम करतात, त्यामुळे आपला मोर आवळा बरेच दिवस बुरशी न पकडता छान टिकतो.
खडे मसाले तुपावर काही सेकंदांसाठी परतून घेतले. त्यानंतर आपला जो तयार आवळ्याचा किस आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम लो करून आपल्याला हा किस जवळपास एक 5 ते 6 मिनिटांसाठी परतवून घ्यायचा आहे. याला हलकासा मऊपणा येईपर्यंत किंवा मग हलकेसे सॉफ्ट होईपर्यंत. तर हे बघा, जवळपास इथे 5 ते 6 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल आपला जो आवळ्याचा किस आहे तो आता हलकासा मऊसर झालेला आहे आणि याने पाणी सोडायला सुरुवात केलेली आहे. तर आता यात आपण साखर टाकून घेणार आहोत. तर इथे मी 400 ग्रॅम साखर वापरलेली आहे. अर्धा किलो आवळ्यासाठी 400 ग्रॅम ही साखर आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल ना, तुम्ही समप्रमाणात म्हणजेच अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो साखरसुद्धा वापरू शकता. तर वाटीने म्हणाल तर तुम्हाला सुरुवातीला जी वाटी दाखवली त्या वाटीने मी इथे 2 वाट्या ही साखर घेतलेली आहे. त्यानंतर यात मी एक छोटा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. मीठ टाकल्यामुळे आपला जो मोर आवळा आहे ना त्याची चव अगदी दुपटीने वाढते आणि दुसरं म्हणजे मिठाने सुद्धा आपला जो मोर आवळा आहे ना तो बुरशी न पकडता वर्षभरासाठी टिकतो. मीठसुद्धा प्रिझर्वेटिव्ह म्हणून ह्या मोर आवळ्यामध्ये काम करतं. तर साखर आणि मीठ टाकल्यानंतर मी अगदी तळापासून ढवळून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं. गॅसची फ्लेम आपल्याला सतत लो ठेवायची आहे, अजिबात कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही आणि अगदी तळापासून ढवळत ही साखर विरघळेपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. तर हे बघा, जवळपास एक 4-5 मिनिट झालेले आहे. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकत असाल साखर आता पूर्णपणे विरघळलेली आहे. तर आता आपण आधीमध्ये थोडीशी गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि सतत ढवळत एक तारी पाक होईपर्यंत आपण हा मोरावळा शिजवून घेणार आहोत. तसं फारसा वेळ लागत नाही. एकदा की साखर विरघळली तर एक 6 ते 7 मिनिटात एक तारी आपला पाक तयार होतो, त्यावरून तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर हे बघा, आणखी एक 6 ते 7 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल सुरुवातीपेक्षा आपला जो मोरावळा आहे ना आता तो थोडासा घट्टसर झालेला आहे आणि यातलं पूर्ण साखरेचं पाणी विरघळलेलं आहे. अगदीच कोरडा खडखडीत केलेला नाही आहे, थोडंसं तुम्ही बघू शकत असाल खाली यात पाक आहे. तर आता इथे मी हा पाक चेक करून घेते. त्यासाठी चमच्यात थोडासा पाक घेतला आणि 2 बोटाच्या मध्ये घेऊन हा पाक चेक करायचा. एक तार पडेल अशा पद्धतीचा आपल्याला पाक हवा आहे, म्हणजेच एक तारी पाक हवा आहे. तर हे बघा, 2 बोटांच्या मध्ये घेतल्यानंतर तुम्ही बघू शकत असाल ह्या पाकाला एकदम परफेक्ट एक तार पडते, म्हणजे आपला एकदम परफेक्ट असा मोरावळा शिजलेला आहे. दुसऱ्यासुद्धा पद्धतीने तुम्ही पाक चेक करू शकता. त्यासाठी चमच्यात थोडासा पाक घ्यायचा आणि जो शेवटचा थेंब असतो ना तो तारेप्रमाणे पडला की समजायचं आपला जो पाक आहे तो एक तारी पाक तयार झालेला आहे. तर आपला हा जो मोरावळा आहे ना आता हा परफेक्टली शिजलेला आहे. पाक कच्चा राहिला तर मोरावळा नंतर बुरशी पकडतो. पाक जर पुढे गेला तर मग जो मोरावळा आहे ना तो थंड झाल्यानंतर खूप घट्ट होतो. त्यामुळे अशा पद्धतीने एक तार आली की लगेचच गॅस बंद करायचा. सर्वात शेवटी यात थोडीशी वेलची पूड घालायची आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं. तर अशा पद्धतीने आपला एकदम मस्त असा मऊ रसरशीत असा हा मोरावळा इथे बनवून तयार झालेला आहे. पूर्णपणे हा मोरावळा थंड करायचा आणि थंड झाल्यानंतर एखाद्या काचेच्या किंवा प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. वर्षभरासाठी एकदम छान हा मोरावळा टिकतो आणि मस्त आंबट गोड चटपटीत असा हा मोरावळा लागतो. खूप हेल्दी आहे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी खूप जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे हा मोरावळा नक्की बनवून खा, खूप हेल्दी आहे. स्टोअर करताना फक्त एक काळजी घ्या की कुठलाही पाण्याचा अंश जेव्हा तुम्ही डब्यातून काढाल तेव्हा चमचा किंवा मग त्या डब्यात पाण्याचा अंश राहता कामा नये, जेणेकरून आवळ्याला किंवा मोरावळ्याला आपल्या अजिबात बुरशी लागणार नाही आणि वर्षभरासाठी व्यवस्थित टिकेल. तेव्हा नक्की ट्राय करा. कसा झाला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर नक्की करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.